हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या VaishaliVikrant YouTube चॅनलमध्ये. तुम्ही कसे आहात? तर बघा, आज आम्ही आलेलो आहोत इकडे
एक जडीबुटी ढूंढायला.
हां, आम्ही इकडे आलेलो आहोत जडीबुटी बघण्यासाठी, कारण की काय कामानुसार काय जडीबुटी लागत होती. तर तुम्ही बघा ते कोणसे जड आहे, तर बघू शकता तुम्ही. हे बघा, आम्ही आणलेले आहेत ते तिकडून काढून मागं गेलो होतो आम्ही तिकडे. मी आलो इकडे बघा फिरण्यासाठी. तर बघा पूर्ण व्ह्यू बघा, तुम्ही बघू शकता व्ह्यू किती चांगला आहे इकडचा. आणि आता आजचा मोसम पण चांगला नाही आहे, आज बदल पाण्यासारखा आहे. म्हणून म्हटलं चला आम्ही फिरून पण येऊ. आणि ते काय जड लागत होती ते जड आम्ही बघायसाठी आलो होतो. तर बघा मागचा व्ह्यू तुम्ही बघू शकता कसं आहे ते. चला, हे बघा माझे पतिदेव समोर समोर चालले, मी त्यांच्या मागं मागं चालले. समोरचा पण व्ह्यू बघू शकता, सेम आहे. हा शेत आहे, वावर शेत आहे. आता इथे काही लागलेलं नाही आहे. ते बघा तिकडे गाय आहेत, खूप दूर आहेत ते. इकडे मोरं पण असतात, पण आता मोरं काही दिसले नाही आहेत. ते बघू शकता. आता आम्ही चाललो घरी. हा घरचे डॉगी भुकतील ना. हे बघा मागचा व्ह्यू. आता आम्ही पोचलो आपल्या घरापाशी. ते बघा तिकडे आमची गाडी ठेवली आहे. आम्ही मॉर्निंग वॉक करायला गेलो होतो. हे दाखवलेले आहेत. हे बघा मित्रांनो, हा आहे chilchila Cha jhad. आणि तुम्ही काय म्हणता याला? याला aagada पण म्हणतात. आमच्या महाराष्ट्रामध्ये याला aagada म्हणतात आणि हा चिडचिडा पण म्हणतात. याच्याने दात दुखतात ना, तर दाताची औषधी ह्या जडामध्ये असते. ह्या जडाने दात घासावे लागतात, त्याच्यानं हे दात त्रास नाही होत. तर आणि नुसत्या दातासाठी हा आहे. आणि याचे पत्ते जे असतात ना ते पण खूप फायदेशीर असतात. याच्या सगळंच काही जे आहे ना, जडापासून तर याच्यापर्यंत याची औषधी बनते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि आता चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. चला मित्रांनो.